नमस्कार, Palghar News Networkमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे प्रितेश पटेल. मी आलो आहे पालघरच्या पोलीस अधीक्षक कार्यालयाजवळ. आज पत्रकार परिषद आयोजित केली आहे. अ, साधारणतः आपण पाहिलं असेल की पालघर जिल्ह्यात सर्वात मोठा तीन हत्या झाल्याचा घटना घडली होती वाडा तालुक्यातील नेहरोली येथे आणि त्या संदर्भात आज पालघर पोलीस कार्यालयात अ, पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आपल्याला माहितीच आहे की राठोड कुटुंबियातील अ, तीन सदस्यांचा निर्घृणपणे हत्या केली होती. त्याचा आरोपी उत्तर प्रदेश येथे जाऊन वाडा पोलिसांनी अटक करून आणलेली आहे. खूप अ, मोठी कामगिरी वाडा पोलिसांची, पालघर पोलिसांची झालेली आहे. तर अ, या संदर्भात आपण स्पेशल रिपोर्ट जाणून घेऊया. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातल्या नेहरोली येथे मागील आठवड्यात झालेल्या तिहेरी हत्याकांडाचा उलगडा करण्यात वाडा पोलिसांना यश आले आहे. वाडा तालुक्यातील नेहरोली येथे मागील आठवड्यात मुकुंद राठोड, त्यांची पत्नी कांचन राठोड आणि मुलगी संगीता राठोड या तिघांचा मृतदेह बंद घरात आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणात याच राठोड कुटुंबियांकडे भाडेकरू म्हणून राहणाऱ्या आरिफ अनवर अली या मूळच्या उत्तर प्रदेशातील आरोपीला स्थानिक गुन्हे शाखा व वाडा पोलिसांनी उत्तर प्रदेशात जाऊन अटक केली आहे. घर मालकाकडे पैसे असतील या चोरीच्या उद्देशाने या तिघांचीही या आरोपीने डोक्यात हातोडा घालून निर्घृण हत्या केल्याचं उघड झालं असून हत्येनंतर आरोपी उत्तर प्रदेशात पसार झाला होता. मात्र या सगळ्या तपासात ठाणे येथील श्वान पथकाने विशेष मदत केली होती. या श्वान पथकामुळे तपासाची चक्रे भाडेकरूकडे वळली होती. सध्या आरोपीला अटक करण्यात आली असून या आरोपीसोबत आणखीन कोणी या हत्येच्या कटात सामील होतं का याचा तपास सध्या पालघर पोलिसांकडून केला जातोय.
तीस ता- तारखेला नेहरोली वाडा या ठिकाणी तिहेरी हत्याकांड झाल्यासंदर्भातील घटना उघडकीस आलेली होती. या संदर्भात फॉरेन्सिक टीम, डॉग स्क्वॉड आणि इतर सर्व टेक्निकल इव्हिडन्सच्या कलेक्शनसाठी विविध टीम आम्ही त्या ठिकाणी तयार केलेल्या होत्या. या बाबतीमध्ये तीन व्यक्ती, एकाच व्यक्तीचं वय पंच्याहत्तर, दुसरे त्यांची पत्नी बहात्तर वर्षाची आणि मुलगी बावन्न वर्षाची अशी त्या ठिकाणी राहत होती आणि त्यांच्याकडे एक भाडेकरू हे त्यांच्या कुटुंबासह राहत होता. तर अशा अवस्थेमध्ये त्या ठिकाणी भाडेकरू नव्हता आणि फक्त या तीन डेड बॉडी या त्या ठिकाणी मिळून आलेल्या होत्या. त्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या अँगलने तपास केला असता त्यांचा भाडेकरू जो आहे यांनी ही हत्याकांड केल्यासंदर्भातील घटना उघडकीस आलेली होती. यानंतर उत्तर प्रदेशला आमचे स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आणि एल सी बीचे आमचे अधिकारी यांचे स्वतंत्र टीम तयार करून प्रयागराज या ठिकाणी ही टीम पाठवल्या होत्या आणि प्रयागराज या ठिकाणी आरिफ नावाचा आरिफ अली नावाचा एक जो भाडेकरू होता त्या भाडेकरूला आम्ही अटक केलेली आहे. त्यांनी या गुन्ह्यासंदर्भातील कबुली दिलेली आहे.
हा गुन्हा सतरा तारखेला दुपारी एक ते दोन या दरम्यान त्यांनी केलेला आहे. या तिन्ही लोकांच्या डोक्यामध्ये हातोडीने वार करून त्यां त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि या बाबतीमध्ये पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांनी किंवा पुरावा दडवून ठेवण्यासाठी त्या ठिकाणी जी पेटी होती त्या पेटीमध्ये या दोघींचे मृतदेह त्यांनी ठेवलेले आहेत. त्याचा मोटिव्ह जो आहे तो घरामध्ये जे पैसे असतील किंवा दागिने असतील हे मिळावेत या दृष्टिकोनातून केलेला होता, असं प्रायमरी मोटिव्ह सध्या निष्पन्न झालेला आहे. तपास या बाबतीमध्ये प्रकाश निश्चितपणे टाकेल की याचा अधिक मोटिव्ह काय होता किंवा याच्यामध्ये अधिक साथीदार कोणी होते का, या बाबतीमध्ये तपासामध्ये गोष्टी निष्पन्न होतील.
Sir डॉग
sir, काही मुद्देमाल या ठिकाणाहून चोरी झाला होता का? की साधारणतः किती रक्कम अ, काय चोरी झाला होता?
चांदीचे सहा शिक्के हे फक्त त्या ठिकाणाहून चोरीला गेले होते, ते त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये विकलेले आहेत. एकवीसशे रुपयाला हे चांदीचे शिक्के विकलेले आहेत आणि त्या बाबतीमध्ये सुद्धा तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. अधिक काय काय मिळालं होतं या बाबतीमध्ये इंट्रोगेशनमध्ये आम्हाला माहिती मिळेल.
सर डॉग स्क्वॉडची भूमिका कशी राहिली, कशा प्रकारे हा तपास उघडकीस आलेला आहे?
घटनास्थळावर ठाणे ग्रामीण पोलीसचे डॉग स्क्वॉड आम्ही बोलवलेलं होतं. घटनास्थळावर जो हातोडी पडली होती, ज्या हातोडीने हे मृत्यू झालेले आहेत, त्याच्या दांडा हा त्याचा वास दिल्यानंतर त्या बाबतीमध्ये ज्या ठिकाणी हा भाडेकरू राहत होता त्या रूमपर्यंत डॉग गेलेला होता. त्यांनी त्याचा माग काढलेला होता आणि त्याच्यावरूनच त्याचा जास्त संशय वाटत होता. इतरही काही सपोर्टिंग पुरावे होते, परंतु मुख्यतः डॉगने या बाबतीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे.
या पूर्ण घटनाला फक्त एकच आरोपी होता की याच्यासोबत आणखी कोण मदतनीस होता?
सुरुवातीला आता एकच आरोपी आहे असं दिसतं आहे, परंतु निश्चितपणे कुणाची तरी मदत त्याला झालेली असावी असा आमचा संशय आहे आणि तपासामध्ये अधिकच्या बाबी समोर येतील.
साहेब, अ, अनेक वेळा आपण बघतोय की भाडेकरू जे असतात,
सर, हिंदीमध्ये.
हिंदी को पहिले.
भाडे मालकांकडे कुठलेही पुरावे नसतात. अ, भा-, भाडे मालकांकडे पुरावे नसल्यामुळे पोलीस प्रशासनाला तपासाला अनेक वेळा अडचणी येत असतात. तर भाडे मालकांसाठी आपल्या पोलीस प्रशासनाकडून काय कठोर म्हणजे भूमिका घेण्यात येईल?
खरं तर या बाबतीमध्ये एक जिल्हाधिकारी महोदयांचा आदेशसुद्धा आहे आणि यामध्ये व्हेरिफिकेशन हे कंपल्सरी आहे. व्हेरिफिकेशन आपण करत असतो सगळ्यांच्या बाबतीमध्ये. हा भाडेकरू गेल्या सहा महिन्यापासून आलेला आहे, जास्त दिवसाचा भाडेकरू नाही आहे. यांच्यामध्ये यांचं कुठलंही ॲग्रीमेंट झालेलं नाही आहे. तो वेगवेगळ्या ठिकाणी राहतो, थोड्या दिवसासाठी राहतो आणि रूम बदलतो, अशा स्वरूपाची त्याची आतापर्यंतची माहिती आहे. रेकॉर्डवर त्याचा कुठलाही गुन्हा त्याच्या विरुद्ध नाही आहे. आतापर्यंतची माहिती जी मिळते त्याच्यामध्ये त्याच्या विरोधातला गुन्हा नाही आहे. परंतु या बाबतीमध्ये सहा महिने राहिला किंवा दोन महिने राहिला तरीसुद्धा याच्यामध्ये भाडेकरूंनी भाडेकरू ठेवताना कुठल्याही घरमालकांनी या बाबतीमध्ये व्हेरिफिकेशन करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण काही लोक विदाऊट रजिस्ट्रेशन तात्पुरत्या स्वरूपात तात्पुरत्या गेनसाठी अशा स्वरूपाचा धोका पत्करतात आणि त्यामुळे निश्चितपणे सर्व घरमालकांनी या बाबतीमध्ये सजग राहिलं पाहिजे. आम्हीही या बाबतीमध्ये व्हेरिफिकेशन चालू ठेवतो आहोत.
सर, आता हिंदीमध्ये.
हिंदी.
नाही नाही, पण मला.